नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी नोंदणी व मुद्रांक विभागातील प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहे. शिपाई भरतीसाठी जी जाहिरात आली होती त्याचा आता हॉल तिकीट उपलब्ध झालं. अजून जर तुम्ही डाउनलोड केलेलं नसेल तर कशा पद्धतीने तुम्हाला ते डाउनलोड करता येणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट आणि कोणतीही नवीन जाहिरात तुमच्याकडून मिस होणार नाही. आता पहा मित्रांनो, लिंकवर यायचं आहे. आता लिंक कुठे मिळणार आहे तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कमेंट सेक्शनमध्येही तुम्ही लिंक मिळवू शकता. सर्वात प्रथम आपल्याला करायचं क्लिक आहे लिंकवर. लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर इथे लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. एकतर मराठी करा किंवा मराठी किंवा इंग्रजी दोन्हीपैकी तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये इन्स्ट्रक्शन हवे आहेत ते तुम्ही करू शकता. शक्यतो मराठीमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. नंतर पहा दुसरं आहे ते म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला टाकायचा आहे. आता काही जण म्हणतील आमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नाही, तर तुम्ही जे ॲप्लिकेशन अप्लाय केलेलं होतं त्या ॲप्लिकेशनवर हा रजिस्ट्रेशन नंबर असतो किंवा तुमचा जो ईमेल आहे, ईमेल म्हणा जीमेल म्हणा, जे काही तुमच्याकडे आहे तिथे तुम्ही नोंदणी किंवा तिथे जर तुम्ही रजिस्टर सर्च केलं, म्हणजे रजिस्टर असं आपल्याला सर्च करायचं आहे ईमेलवर, कारण की ईमेल शोधण्यास तुमचा वेळ जाऊ शकतो. तर तुम्ही रजिस्टर म्हणून जर तिथं शोध घेतला ईमेलमध्ये तर तुम्हाला एक I B P एसद्वारे आलेला मेल मिळेल आणि त्या मेलमधूनच मिळणार आहे रजिस्ट्रेशन नंबर. या व्यतिरिक्त जर मेल वगैरे ही डिलीट झालेला असेल तर तुमच्याकडे ऑप्शन दिलेला आहे त्यांनी फॉरगॉट पासवर्डचं. म्हणजे आता जर तुमच्याकडे मेलही नसेल आणि रजिस्ट्रेशन नंबर मिळतच नसेल तर तुम्ही फॉरगॉट पासवर्डचं ऑप्शन निवडून या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तर सर्वात प्रथम तुम्हाला टाकायचा आहे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर टाकायचा आहे पासवर्ड. आता इथे डाउनलोड करण्यात कसलीही अडचण नाहीये किंवा काहीही प्रॉब्लेम येत नाही, एकदम सिंपल प्रोसेस आहे. रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर पासवर्ड, कॅप्चा आणि सरळ डाउनलोडवर क्लिक, लॉग इनवर क्लिक केलं की डाउनलोड होतं. मात्र इथे काय प्रॉब्लेम आहे, ही जी डेट ऑफ बर्थ आहे काही जणांना डेट ऑफ बर्थच व्यवस्थित टाकता येत नाही. आता फॉर एक्झाम्पल तुमचा जन्म जर एकतीस ऑक्टोबर दोन हजारला झालेला असेल, किती एकतीस ऑक्टोबर दोन हजारला जर तुमचा जन्म झालेला असेल तर तुम्हाला इथं काय टाकायचं आहे, अगोदर लिहायचं आहे एकतीस, त्यानंतर इथे पहा डॅश आहे, तुम्ही पाहू शकता एक डॅश द्यायचा आहे, त्यानंतर लिहायचं आहे तुम्हाला जेवढा महिना असेल तुमचा, आता दहावा महिना आहे म्हणून दहा, जर सहावा महिना असेल तर शून्य सहा अशा पद्धतीने महिना टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे जी आपली डेट ऑफ बर्थ आहे त्याचे दोन वर्ष शेवटचे दोन अंक, म्हणजे जर तुमची जन्मतारीख दोन हजार असेल तर तुम्ही इथे शून्य शून्य टाकाल. जर तुमची जन्मतारीख दोन हजारच्या आतली म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली असेल तर तुम्ही फक्त नव्याण्णव टाकाल. दोन हजार पाच साली जर तुमचा जन्म असेल तर तुम्ही शून्य पाच या ठिकाणी टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला डेट ऑफ बर्थ धरायची आहे. इथेच विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येतो, डेट ऑफ बर्थ आपण व्यवस्थित टाकत नाही आणि त्याचमुळे डाउनलोड करण्यात आपल्याला अडचण येते. या व्यतिरिक्त जर पासवर्ड वगैरेचा प्रॉब्लेम असेल तर तो तुम्ही फॉरवर्ड पासवर्डचा पर्याय वापरून निवडू शकता. तर पहा मित्रांनो, इथे एकदम इझी प्रोसेस आहे, इझिली तुम्ही डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखी काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, आपण नक्की ती सॉल्व्ह करून घेऊ. हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. अजून जर तुम्ही परीक्षेवर फोकस केलेला नाही तर आता जी काही राहिलेली रिव्हिजन आहे ती तुम्ही कंप्लीट करा आणि याच्या संदर्भात नोट्स वगैरे जे आहेत त्या तुम्हाला आपल्या टेलिग्रामला त्याच्याबाबत अपडेट मिळून जाईल. टेलिग्राम ग्रुप तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जॉईन करू शकता.